तामिळनाडूमध्ये चक्राकार वाऱ्यांच्या प्रभावामुळे पावसाचा जोर वाढलाय. येणाऱ्या काही दिवसात दक्षिण भारतात अतिशय जोरदार मान्सूनपूर्व पाऊस बरसणार आहे. उत्तर प्रदेश ते मध्य प्रदेश, मध्य महाराष्ट्र, कर्नाटक आणि केरळपर्यंत चक्राकार वाऱ्याचा एक पट्टा विस्तारलाय. दुपारनंतर हा पट्टा विदर्भात सक्रिय होईल आणि सुरुवातीला पाऊस मध्य महाराष्ट्रात राहण्याची शक्यता आहे. विदर्भात पावसाची शक्यता कमी दाबाचा पट्टा पूर्वेकडे सरकल्यास आहे. आपण पावसासंदर्भात महत्वाची बातमी पाहतोय. सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह गारपीट होण्याची शक्यता आहे. यासह रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पाऊस, तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहमदनगर आणि सोलापूर जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, नांदेड आणि परभणी जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. जळगाव जिल्ह्यासह विदर्भातील जवळपास सर्व जिल्ह्यात विखुरलेल्या स्वरूपात पावसाचा अंदाज जारी करण्यात आलाय. दरम्यान तुमच्यासाठी महत्वाची सूचना, तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.